खंबाटकी घाटात दरोड्याच्या तयारीत असलेले शिरूरमधील चौघे संशयित भुईंज पोलिसांच्या ताब्यात. पुणे सातारा महामार्गावरील खंबाटकी घाटात दरोडा टाकण्याचा तयारीत असलेल्या शिरूरमधील चौघा संशयितांना भुईंज गुन्हे प्रकटीकरण शाखेने ताब्यात घेतले आहे. संतोष बाळासाहेब चव्हाण वय चौतीस वर्ष, अक्षय दत्तात्रय शितोळे वय सव्वीस वर्ष, योगेश आनंदा वाळुंज वय पंचवीस वर्ष, तिघेही राहणार शिंदोडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. सिद्धांत यशवंत कांबळे वय एकतीस वर्ष, राहणार निमोणे अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे असून पळून गेलेल्या एका तीस ते पस्तीस वयोगटातील आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. भुईंज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे, फौजदार विशाल भंडारे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार सातारा पुणे राष्ट्रीय महामार्गावर गस्त घालत असताना गर्जे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वेळे तालुका वाईगावच्या हद्दीत करुणा मंदिरासमोर रस्त्याच्या झाडीमध्ये अंधारात पाच सहा जण मोटारसायकल बाजूला लावून बसले असून ते महामार्गावरून जाणाऱ्या लक्झरी बस लुटण्याच्या तयारीत आहेत. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस पथकाने रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास अंधारात बसलेल्या दरोड्याच्या तयारीत असलेल्या चौघा संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता खंबाटकी घाटामध्ये लक्झरी बस अडवून प्रवाशांचे दागिने लुटण्यासाठी पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातून येऊन त्या ठिकाणी थांबले असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या अंगझडतीमध्ये एक सुरा, दोन लोखंडी रॉड, प्लास्टिकच्या पिशवीत मिरची पूड, मोबाईल तसेच दोन मोटारसायकल असे एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार रुपयांचे साहित्य मिळून आले. भुईंज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे, फौजदार विशाल भंडारे, पोलीस अंमलदार ज्ञानदेव राजे, नितीन जाधव, आप्पासाहेब कोलवडकर, सोमनाथ बल्लाळ, रविराज वर्णेकर, सागर मोहिते, किरण निंबाळकर, अजय सपकाळ, सुहास कांबळे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.